कळवणच्या पश्चिम पट्ट्यात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर खासदार भास्कर भगरे, शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून दिले मदतीचे आश्वासन. कळवण तालुक्यात नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर आमदार भास्कर भगरे यांनी पश्चिम पट्ट्यातील नुकसानग्रस्त भागांना भेट देत शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. खासदार भास्कर भगरे सर यांनी वरखेडा, आबापूर, वेरुळे, शिंगाशी, शिवभांडणे
करण्याच्या मोबदल्यात गुन्ह्यातील 7 जणांचे प्रत्येकी 15,000 व तक्रारदार यांचा मित्र गोपाल शेखावत यांचे मागील झालेले मुलीचे मॅटरमध्ये मदत केल्याच्या मोबदल्यात 25,000 रुपये असे एकूण 1,30,000 रुपयाची तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी करून सदर लाच रक्कम स्वीकारण्याची तयारी दर्शवून लाचेची रक्कम विजय शंकरराव खांडवी यांच्याकडे देण्यास सांगितले. त्यांनी देखील सदर लाचेची रक्कम स्वीकारण्यासाठी तयारी दर्शवून सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी केलेली लाच मागणीस प्रोत्साहन दिले म्हणून गुन्हा दाखल करण्यात आलाय.
परिस्थितीची
लोकशाही 18 न्यूज कळवण.
शेतकऱ्यांना योग्य ती मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन दिलं. यावेळी त्यांच्या समवेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष संतोष देशमुख, काँग्रेस आदिवासी सेलचे जिल्हाध्यक्ष राम चौरे, काँग्रेस तालुका अध्यक्ष के के गांगुर्डे, काँग्रेस महिला तालुका अध्यक्ष शीतल महाजन, तसेच योगेश गायकवाड, चिंतामण गायकवाड, बबन कोले, अशोक पालवी, एकनाथ वाघ, रमेश भानसी, राहुल गायकवाड यांच्यासह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. खासदार भास्कर भगरे सर यांच्या दौऱ्यामुळे शेतकऱ्यांमध्ये थोडा दिलासा निर्माण झाला असून प्रशासनाकडून तातडीने पंचनामा करून मदत मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. प्रतिनिधी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.
नाही, डीपी बसत नाही म्हणजे डीपी म्हणजे नव्याने मंजूर करायची.
प्रस्ताव दिलेला आहे. मी स्वतः झटतो त्यासाठी 10 वर्ष 2009 पासून मी स्वतः स्वखर्चाने करू बा असा त्यांना टांप करून दिला मी, तरी नाही झालं.
नाही, स्वखर्चाने काय करू?
आम्ही त्यांना नाही, थोडीफार मदत आम्ही पण करतो असं टांप केलं आम्ही.
काय ठीक आहे, मदत काय?
2009चा विषय
आहे ना आपल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही
आता आमचं म्हणजे
प्रस्ताव बनवला असेल ना, एक दिवस मी पत्र देतो त्या इंजिनियरकडून व्यवस्थित. तरी अत्यंत हवालदिल झालेलं आहे. ताबडतोब त्यांनी कर्जमाफीची जी आश्वासन दिलेलं होतं त्याची परिपूर्ती करण्याची ही चांगली संधी आहे, तर त्यांनी ती करावी अशी.
ते काम चालू आहे, ते घेऊन घ्या. काम चालू आहे.
शेतकरी आक्रोश मोर्चा घेतला. संपूर्ण जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, हमीभाव द्या, कांद्याचाही मुद्दा त्याच्यामध्ये होता. ही सगळी मागणी आपण एकत्रितपणे केली. नाही, आता आपलं काम काय सध्या? आपण तर नाही सत्तेमध्ये, सत्तेमध्ये आहे त्यांनी या गोष्टी निर्णय घेणं आहे ना. आता आपली सरकारपर्यंत शेतकऱ्यांची भावना आहे ती
कसं शासनापर्यंत आपल्या जिल्ह्यातले 15 तालुके घेतलेले आहेत.
शेवटचं गाव आहे सुरगाण्यामध्ये.
गायदरपाडा सुटाण्यात आलं. हातगड ग्रामपंचायत. गायदरपाडा
ह्या कळवण तालुक्यामध्ये मागच्या काळामध्ये जी अतिवृष्टी झाली, तसं म्हटलं तर अतिवृष्टी झाली, त्याचबरोबर 5 महिन्यापासून सातत्याने पाऊस होतोय आणि शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. या भागामध्ये आपलं भात शेती आहे, कांदा आहे, सोयाबीन आहे, मका आहे किंवा इतरही भाजीपाला मोठ्या प्रमाणावरती घेतला जातो आणि सातत्याने पाऊस ज्या भागामध्ये झाला आहे त्या भागामध्ये प्रचंड नुकसान. मी आज जवळजवळ 10